CBD बेलापूर मधील जनजीवन पुरतं विस्कळीत झालंय. CBD सेक्टर तीन आणि चार मध्ये तीन ते चार फुटापर्यंत पाणी साचलंय. सर्व रस्त्यांवर आणि सोसायटी आवारामध्ये, दुकानांमध्ये देखील पाणी घुसल्याची माहिती समोर येते. नवी मुंबई महानगरपालिकेचा पंप हाऊस चालू नसल्याने आणि नाले सफाई योग्यरित्या न केल्याने पाण्याचा निचरा झालेला नाहीये. यामुळे CBD मधील सर्वच भागांमध्ये पाणी साचून राहिलंय.
राज्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडतोय. मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहराची दयनीय अवस्था काय झाली ती तुम्हाला नवी मुंबई शहरामध्ये हे बेलापूरचं हे स्मार्ट शहर आहे, याच स्मार्ट शहराची अवस्था नेमकी काय झाली आपण पाहू शकता. हे संपूर्ण जे आहे दुकाने, गाळे ते संपूर्ण पाण्याखाली गेलेले आहे. एकीकडे नवी मुंबईचा गाजावाजा केला जातो, स्मार्ट शहर, स्मार्ट सिटी म्हणून आधुनिक सिटी असा नवी मुंबई शहराची ओळख आहे. मात्र इथे आपण आल्यानंतर याच शहराची अवस्था नेमकी काय झाली याचं उत्तम उदाहरण म्हणजे दोन ते तीन फूट पाणी जे आहे पूर्णपणे रस्त्यावर आहे आणि पूर्णपणे लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. एकीकडे नाले सफाई झाली असा दावा पालिकेकडून सातत्याने केला जातो, मग प-, नाले सफाईचं हे, अ, केले असेल तर मग हे उ-, एवढं पाणी साचलं का असा प्रश्न जे आहे रहिवासी विचारताना दिसून येईल. प्रशासन ठेकेदारांसाठी आहे की काय असा प्रश्न वारंवार इथे विचारावा लागतो, कारण इतकं फूट पाणी जात असेल सर्वसामान्यांचं नुकसान होत असेल याला जबाबदार कोण हाच प्रश्न सर्वसामान्य विचारत आहे. कॅमेरामॅन अजित जाधवसह विकास मिरगणे, Saam Tv, Navi Mumbai.